अंध लोकांसाठी ब्रेलमधील calender उपलब्ध आहे, पण ते बारा महिन्यांचे बारा पानं असतात, ते सहज कुठेही घेऊन फिरू शकत नाहीत. त्यासाठी एक खिशात मावणारं अख्ख्या वर्षाची माहिती देणारं एक calender आम्ही तयार केलेलं आहे. दोन हजार आठ पासून हे calender आम्ही तयार करतो आणि दोन हजार दहाचं calender तयार आहे. calender वापरण्यास अगदी सोपे आहे. calender व्यवस्थित धुता येते, किचन म्हणून किल्लीला सुद्धा लावता येते. calender वापरायचे कसे, हे थोडेसे वेगळे calender आहे. नेहमीसारखे महिना फिक्स होतो, वार हलतात, तसं ह्याच्यामध्ये केलेलं नाहीये. पहिल्या रंगामध्ये स्टार्टिंग पॉइंट असतो, जिथे कॅलेंडरची सुरुवात समजते. तिकडनं सरळ पुढे गेल्यावरती वर्ष दिलेलं आहे. जसं इथं दोन शून्य एक शून्य, त्याच्या खाली गेला तर दोन, सरळ पुढं गेला एक, म्हणजे फेब्रुवारी आणि एक हे महिने आहेत सर्व. आणि सगळ्यात शेवटी आहे Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday. आता हे अख्खा एक वर्षाचं calender आहे. ह्या ज्या तारखा आहेत एक, आठ, पंधरा, बावीस, एकोणतीस, या तारखांचा वार एकच असतो. समजा एक तारखेला वार संडे आहे तर आठ तारखेला सुद्धा वार संडेच असतो. जर का आपण म्हणलं पंधरा ऑगस्ट दोन हजार दहा कधी आहे, तर हे दोन हजार दहा हा ऑगस्ट वरून खालती आलो, एक ऑगस्ट आहे संडेला, तर पंधरा ऑगस्ट सुद्धा संडेला. तशी सोळा ऑगस्ट कधी, एक बोट पुढे जायचा. आता म्हणलं पंधरा जानेवारी कधी आहे, जानेवारी म्हणजे एक, सरळ खालती आलो आपण, तो आला फ्रायडे, एक जानेवारी आल्या फ्रायडेला. चौदा जानेवारी कधी येणार, थर्सडेला, एक बोट मागं. वापरायला थोडासा फॉर्म्युला वेगळा आहे, पण प्रॅक्टिसने तो होऊन जाईल.
पुन्हा.
अच्छा, हे कॅलेंडरचं वैशिष्ट्य म्हणजे समजा एखाद्या डोळस व्यक्तीने calender कसं वापरायचं शिकलं असेल ना, तर त्याला ब्रेल शिकायची गरज नाही आहे. कॅ ह्या ब्रेल कॅलेंडरच्या कव्हरवरती जे दिलेले आहे तीच माहिती कॅलेंडरवरती आहे. त्यामुळे फक्त अंध व्यक्तीला तुम्ही काय काय कुठं आहे सांगितलं तरी सुद्धा तो सहजपणे त्याच्यावरनं काढू शकतो कोणत्या दिवशी कोणता वार येतो.
दुसरं.
ते मला माहित नव्हतं.